मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपणास घेऊन आलो आहे मित्रांनो नांदेड कामठा येथील म्हशीच्या बाजारमध्ये. मित्रांनो, या बाजारची खासियत अशी आहे की या बाजार हा स्पेशल म्हशीचा बाजार आहे आणि मराठवाड्यात सर्वात मोठा बाजार आहे म्हशीमध्ये. तर या ठिकाणी भरपूर जाफर आणि मुरामध्ये फार मोठमोठ्या दावणी राहतात या बाजारमध्ये आणि शेतकरी बाजारसुद्धा खूप मोठा भरतो या नांदेड म्हशी कामठ्याच्या एरियामध्ये. तर मित्रांनो, आता तीन ते आठ महिने लागत म्हशीचे काय लाईव्ह बाजार भाव आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. गाव कोणतं?
करंज.
करंजी कुठे इथे?
त्या औंढा नागनाथ.
औंढा नागनाथ पशी. बघा, परभणी जिल्ह्यातून आलेत कार्यकर्ते. किती जण आल्या?
चार पाच जण आहेत.
हे सगळे गँग आपलेच होय का? आजा राम राम. हे होते की? काय कोणती म्हैस घ्यायची?
पाहू लागलो.
दुधाची गाभणी?
हा, दुधाची. हो, गाभणीच पाहू लागलो.
बर, चालते, ठीक. चालू.
हा केलं.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल इकडे धर्म आहे यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण आलो आहोत मित्रांनो या ठिकाणी नांदेड येथील कामठा म्हशीच्या बाजारमध्ये. हा नांदेड कामठा म्हशीचा बाजार खास म्हशीचा बाजार आहे. या बाजारमध्ये म्हशीशिवाय दुसरे जनावर येत नाहीत. मित्रांनो, आपण आज लागट म्हशीच्या दावणीला आपल्या हातावर या म्हशीचा सौदा झालाय. येणारे नाव सांगा तुमच्या दावणीचं.
गणेश सुनील गादेकर.
गणेशराव गादेकर यांच्या दावणीला. बाबाच नाव काय?
सुनील सुनील दत्तारामजी गादेकर.
हा, सुनीलराव गादेकर व रमेश गादेकर यांच्या दावणीला यांची ही म्हैस पावणे तीन महिन्याची गाभण निघाली. डॉक्टरना तपासले आपण, तिथे हे केलं. समोर सर.
हे दिसणार.
हा, घे, ये नंतर घेता येईल, ये समोर. पावणे तीन महिन्याची गाभण निघाली. केवढ्याला दिल दाजी?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजाराला आपल्या हातावर सौदा झाला. नगदी रूपामध्ये पैसे आत खाणं फोडून घेतले. मामू मान्य आहे सगळं? पंच्याहत्तर हजाराला झालंय. आता सगळं बघून घेतले. आता इथे काही खात्री करायचं काही कारण नाही. यायचा काय आता राहिलेल्या गोष्टी दोष राहणार नाही, शिल्लक राहणार नाही. हा, मान्य आहे सगळं? हा, दोन्ही बाजू. कुठं चली म्हशी?
उस्माननगरला.
हे उस्माननगरला म्हैस इकडे धर याच्याकडे. उस्माननगरला, कंधार तालुक्यात उस्माननगरला म्हैस चली. तुमचं नाव सांगा मामू.
शेख मुनीर महबूब.
शेख मुनीर महबूब यांचं नाव आहे मित्रांनो. यांनी ही म्हैस घेतलेली आहे. पैसे नगदी व्यवहार झाला सगळा. चालते, ठीक आहे. कर मामा. मित्रांनो, पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी या लागट म्हशीचा आपल्या हातावर सौदा झाला बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी चॅनलच्या माध्यमातून. गाभणीची खात्री आहे मित्रांनो. तर बघालेत किती महिन्याची गाभण आहे काय नाही, डॉक्टर तपासाले तिला. आणि ऑर्डर पोझिशन बघा तिची. तिला सध्या दूध पण चालू आहे, पण टोपल्यावरच्या दुधाचं काही नक्की राहीना, देईल न देईल हात केल्यावर. हा, यायले यायले सगळे दादा.
हम्म
त्याचा स्पेशल व्हिडिओ करू की आता दावणीवर तुमचा.
हम्म हम्म.
बघून घ्या, डॉक्टर तपासणं चालू आहे.
थांबत असती का मग पण
पण गाभण आहे का साहेब? गाभण आहे.
गाभण आहे, तीनला कमी आहे.
हा, तीन महिन्याला कमी आहे. किती? चार दोन दिवस.
दिवस कसं सांगते,
बर बर, पाच सात दिवस म्हणजे पावणे तीन महिने. हा, पावणे तीनची पक्की. मित्रांनो, ही म्हैस आपल्या हातावर सौदा झालेला आहे. लागट म्हैस साडेतीन महिने म्हणले होते, पावणे तीन महिन्याची लागट निघाली. दा तिला बांधा, तिला बांधलेल्या जागीच हे करायचे. बघून घ्या मित्रांनो, पहिल्या प्रथम वाकारीकर मामाच्या दावणीहून मी सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देतो.
पंधरा तारीख.
मामा तुम्हालाही शुभेच्छा माझ्याकडून.
बिलकुल, धन्यवाद.
हा, आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपणास घेऊन आलो आहे मित्रांनो नांदेड येथील लांगण म्हशीच्या दावणीवर. बघून घ्या, आज वाकारीकर मामा मस्त महादेवानी सजून आलेत आज. हा, काय आहे म्हशीत दाम?
हिचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
हो,
कपाळ चंद्री आहे, जापरमध्ये आहे. किती जण असेल मग हे?
ही दुसऱ्या नाही ना.
दुसऱ्यानं आहे.
हो,
काय दूध बीध नाही केलं नाही?
दूध हिला
किती किती दिवसात लागत आहे?
साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याची लागत आहे. बघून घ्या मित्रांनो, पंच्याण्णव हजार सांगाले. भादवा वगार आहे तिला. काय हिचं काय सांगितलं जाफरीचं?
ही चार महिन्याची.
चार महिन्याची रेट हा ऐंशी हजार रुपये.
हिचे ऐंशी हजार.
चला अशी या इकडे मामा, एवढं ढोरायमध्ये राहून कपड्याला डाग लागू दे ना तुम्ही.
कसा लागू द्या मग हो मोरे साहेब, कपड्याला डाग लागले ना कसं होईल मग?
बायला आमचे कपडे भरून चालले हिडो घेऊन. हिचं काय सांगायला?
ही किती महिन्याची? चार.
हा,
हिचे सांगा ऐंशी हजार.
ऐंशी हजार. तिचे
साडेपाच.
रेट काय
ब्याऐंशी.
मामा? दोनच जापर दिसाल्या.
हो
बर, मुरा जास्त आणल्यास.
हो,
हिचं काय सांगायला?
ते पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायला. किती महिन्यात लागत आहे? दूधही दिसायला हिला.
हो, दूध आहे
दूध दोन टाइम आहे टोपल्यावर. बर बर, तिचं काय सांगायला?
पंच्याऐंशी.
साडेचार महिन्याची गाभणी पंच्याऐंशी हजार.
हो,
हे काय, हे तुमची सवत आली आहे बघा.
येऊ द्या हो, सवत तर पाहिजे बाजारात, मेरी कसा व्यापार होईल?
आहे का?
सवत नसताना काय खरं नाही.
हा, दोन अडीच वाजता उद्या येतो मी तिथं.
हा,
हो काय,
चौथीशिवाय मजा नाही बाजारामध्ये.
हा,
चेहरा घ्या त्याचा, त्याच्या पलीकडे एक चेहरा घ्या, त्याच्या
हिचं काय सांगायला अलीकडीच
तिचे
पलीकडे
तांबडीचे?
तांबडीचे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार. किती महिन्याची गाभणे?
चार महिने दूध आहे तिला.
दूध बी आहे. बर, तिचं काय सांगायला?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. किती महिन्यात लागत आहे?
चार.
चार. मामा हिचं काय सांगायला?
तिचे पंच्याऐंशी.
तिचे पंच्याऐंशी.
हे दोन्ही कवळे हात बघा वगैरे, दोन्ही तिन्ही कवळे हात आहे.
हो बघा हे जोडा पा,
पाठीमागून एकदा दाखवा सगळ्याला.
बर, नाही नाही चांगला आहे.
जोडा बघा मोरे साहेब, हे जोडा किल्लारा जोडा.
या जोड्याचं काय सांगायला?
हाय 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 दोनशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी सांगायची.
एक साठ सांगायला समजा, एक सत्तर. जोड्यात किती किती महिन्याच्या आत हे?
चार चार
मामा आज वगारी ठेवल्या नाही,
वगार नाही, वगार देऊन टाकले.
वगारी घरूनच चल्यात वाटायला.
एकवीस एकवीस हो घरून तुझ्या.
चॅनलवाल्याची पुणे आहे.
हो
हा
मागून दाखवा पुऱ्या.
मामा कोणतं गाव? नागापूर. बघून घ्या. हिला गोंडेले पाडे पांढरी शेपूट शेपूट हवायचे.
हो दाखवा.
बघून घ्या पाठीमागून वाकारीकर मामा धावण.
शंभर टक्के महाशिवरात्रीला जर कोणी आलं तर मार्केट रेट पेक्षा पाच हजाराचं डिस्काउंट देऊ आज त्याला.
किती आज म्हशी आहेत? थांबा एक मिनिट एक मिनिट.
हा, महाशिवरात्रीच्या याच्यावर जर आज आलं मार्केट पेक्षा पाच हजाराचं डिस्काउंट आपल्या दावणीवर आज स्पेशल मध्ये.
आ हे बघा महादेव भक्त, महादेव भक्त वाखारीकर मामाचे वडील चिरंजीव यांच्या दावणीवर जर आज महाशिवरात्रीच्या खरेदीसाठी कोणी आलं तर मार्केट रेट पेक्षा पाच हजाराची सवलत म्हणाले.
हा, शंभर टक्के आजच्या तारखेत पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये पाच हजार न कमी मार्केट रेट पेक्षा.
हा काय झालं दाजी, केल्या की बदला बदली लोह्यात?
काहीच नाही झाले तुमचं. केल्या की
बर बर.
मोरे साहेब हिचं
केल्या केल्या.
हिचा काय रेट होय मामा?
तिचे पंच्याण्णव हजार.
होय की उगच
खाली बघा,
खाली दाखवा आम्हाला. दुधाला काय चलाले
खाली पाहिलं पाहिजे. पहिल्या वरला चार चार दिलेले आहे.
सांगा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी.
शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर ऐंशी. मामा आज महाशिवरात्रीचा काय संदेश देसाल आपल्या तुमच्या फॉलोअर्सला किंवा तुमच्या चाहत्याला किंवा तुमच्या गिरायकाला आज काय शुभेच्छा वगैरे देताल?
लोकांपेक्षा दोन हजार न कमी, पुऱ्या मार्केटपेक्षा दोन हजार न कमी, दोन
कमी तुमचे दोन, तुमचे दोन आणि तुमच्या चिरंजीवाचे पाच, सात हजार कमी व्हायलेत. हा होय की नाही बरोबर?
महाशिवरात्रीच्या सगळ्या जनतेला हार्दिक हार्दिक
तुमचे दोन कमी आणि चिरंजीवचे पाच, सात हजारानं कमी.
हो हो द्या हो कमी. आपल्या काय घरची गाडी, आपल्याला काय डर आहे.
बरं काय शुभेच्छा द्या की तुमच्या गिरायकाला
मोठा सांग जरा.
महाशिवरात्रीच्या सगळ्याला शुभेच्छा.
महाशिवरात्रीच्या शुभेच्छा म्हणा की सगळ्याला.
म्हणलं तुम्हाला महाशिवरात्री शुभेच्छा म्हणून सगळ्या गिरायकाला.
मला नाही हो, तुमच्या गिरायकाला द्या. हा तेव्हा काय की नेत्याने हात पंचायत लढिता वाटालय.
नाही हो, लढण्याच्या मागे नाही का?
<laughs> हा
हा.
मित्रांनो, परभणी येथील प्रसिद्ध असलेले व्यापारी अकबर बादशाह यांच्या दावणीला आले आपण. यांची दावण गंगाखेड बाजार, नांदेड कामठा बाजार आणि परभणीमध्ये प्रॉपरला जाग्यावर. हे नांदेडचा आणि गंगाखेडचा बाजार सोडलं तर बाकी आठवडाभराचे सगळे दिवस जाग्यावर म्हशी भेटतील. आज गाभण म्हशी किती आता?
पाच म्हशी आहे, दोन कारवडी आहे, एच एफ
हा, एचप कारवडी आणल्यात आज.
जर्सी.
बघा आता ह्यांनी नवीन पायंडा पाडलाय तर बाजारमध्ये कारवडी आणायला सुरू केल्यात.
एच एफ नाही नाही, हा आणत ना.
बैला बैल आणा मग आणता घे. काय हिचं काय रेट?
हा, हिची एक पाच.
एक पाच. दिलेली कोणती होय आता?
हा, ही दिली ते पंच्याऐंशी.
केवढ्याला दिली? पंच्याऐंशीला दिली. बरं, किती महिन्याची गाभणी आहे?
हे साडेचार महिने.
साडेचार महिन्याची. बघून घ्या, साडेचार महिन्याची लागत आहे.
ही सात महिन्याची.
बरं, सात महिन्याची लागत आहे. काय रेट आहे तिचा?
ही सात महिने. हिचं एक पाच आहे.
मग सगळे जापरत आणल्या, एक मुरा आणल्या.
हा हा एक
हिचे के किंमत किंमत काय?
हा हिचे एक पाच, एक पाच.
एक पाच. किती महिन्याची लागत?
सात सात महिन्याची.
सात महिन्याची एक लाख पाच हजार सांगाले. काळ्या उन्हाळ्यात येते मग ना आता.
ही साडेचारची.
पक्की सात महिन्याची आहे.
हा, पक्की पक्की.
बर बर, साडेचार महिन्याची.
ही साडेचारची.
हिचा रेट?
हा, हिचे पंच्याऐंशी.
हा, पंच्याऐंशी हजार सांगायला. बर, साडेसहा महिन्याची.
ही साडेसहा महिन्याची.
हिचा काय रेट आहे?
हिचे पंच्याऐंशी, साडेसहाची.
बर, एका लोडायचे काय सांगितले?
हे दोन्ही कारवडीचे पंचेचाळीस हजार. एच एफ एच एफ जर्सी.
पंचेचाळीस हजार. प्युअर याच्या काळ्या भांड्या कलरमध्ये हात बघून घ्या, होलस्टनमध्ये हात.
हा
सांगा मामा मोबाईल नंबर.
हा पंच्याण्णव अकरा एकाहत्तर बत्तीस डबल झिरो.
पंच्याण्णव अकरा एकाहत्तर बत्तीस डबल झिरो. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर म्हशी जमून देणार, आ भावामध्ये करून देणार.
हा, बिलकुल देणार. हो, देणार. हा, हिशोबाने देणार.
चालेल, ठीक आहे. पाठी मागून बघा अकबर बादशांच्या दावणीच्या म्हशी. कोणतं गाव?
तळणी तळणी.
तळणी. कुठली?
हे निमगाव पासून
लिमगाव तळणी. बरं, घ्यायला आल्या गाभण की लागलेली?
घ्यायला लागलेली.
लागड घ्या, चार महिन्याची घ्या. चालते, करा पसंत.
कारवडी दाखवा कारवडी.
बघल्या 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 करवडी. चला, पाठी मागून शेपूट गोंडे पांढरे आहेत मित्रांनो, बघून घ्या. किमतीला जमवून देणार की? चालते. मित्रांनो, आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड येथील स्पेशल म्हशीचा बाजार असलेल्या नांदेड कामठा बाजारमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी पाच फुटाच्या पेक्षा मोठ्या हाईटमध्ये असलेली म्हैस बाजारमध्ये आली. एकदम हत्तीसारखं शरीर आहे तिचं, बघून घ्या, एकदम मोठ्या मापात. सोळा भरीला दाखवा.
राम राम मोरे साहेब.
राम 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 राम. आज बाजारचं विशेष नाक असलेली म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या.
आपल्या इथं हाल्याच्या टकरी हाता हे टकरीला.
राम राम राम. बर, बघून घ्या मित्रांनो, एकदम मोठ्या मापामध्ये म्हैस आहे. अमा मालक कोण होय? जवळ जवळ या जरा, या इकडे या, तुमची खास मुलाखत घेऊ.
मेन मालक आडगाव बाजार, आडगाव.
मामा, कोण्या गावची होय म्हैस? आडगाव बाजार कुठे येते?
ए, जिंतूर, जिंतूर तालुका, आ- औंढ्याच्या वरी.
जिंतूर तालुक्याची होय. परभणी जिल्ह्यातून आल्या तुम्ही म्हैस घेऊन. मामा, हिचं काय रेट ठेवलाय?
सव्वा तीन लाख.
तुम्ही असं थांबा सगळे, म्हैस दिसू द्या. तीन लाख पंचवीस हजार सांगितलेत.
हो.
मामा, मागितली कोण म्हैस?
दोन साठला मागितली.
दोन साठला मागितली. बघून घ्या, दोन लाख साठ हजार रुपयाला म्हैस मागितली. मामा, काय दूध देईल बरं तुमच्या अंदाजे?
वीस लिटर दूध आहे त्याला.
टाइमला
पहाटे दहा, पहाटे दहा, संध्याकाळी दहा.
दिवसाला वीस लिटर दूध देणारी म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. माझ्या मते गुजरातमध्ये सुद्धा हुडकावं लागेल एवढ्या मोठ्या मापाची म्हैस आहे. काय नाव मामा तुमचं?
गोवर्धन अमरसिंग राठोड.
गोवर्धन अमरसिंग राठोड. मित्र, तुम्ही असं का म्हणाल्या म्हणसाल, कारण हिची पैदास जी आहे ते गुजरातची आहे, जाफर म्हशीची. आणि जाफरमध्ये एकदम मोठ्या मापात. आतापर्यंत आपण ह्या रूपाची म्हैसच बघितली नाही मित्रांनो बाजारमध्ये. लोह्यामध्ये एक गाभणी म्हैस आलती एवढ्या मोठ्या मापामध्ये. बघून घ्या. मामा, तीन लाख किती म्हणल्या किंमत?
पंचवीस, तीन लाख पंचवीस.
पंचवीस. द्या घ्यायला कमी रमी होईल की मामा?
होईल होईल होईल, कमी
हा, दोन साठला मागून दिलं नाही म्हणजे तीनच्या जवळ घ्यावा लागेल म्हैस आता.
नाही देत. काहीतरी होईल, काहीतरी कमी
हा, सांगा मोबाईल नंबर तुम्ही या समोर.
त्र्याण्णव छप्पन त्रेसष्ट ब्याण्णव सत्त्याण्णव.
त्र्याण्णव छप्पन त्रेसष्ट ब्याण्णव सत्त्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार.
जमून जमून दे.
हा, होईल किमतीला कमी रमी.
डबल एक नंबर घ्या,
होईल होईल.
चालते, ठीक आहे.
डबल एक नंबर घ्या.
सडा अंगाची सगळी गॅरंटी मामा.
Guarantee guarantee.
दुसरा नंबर सांगा द्यायचा.
सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याहत्तर बासष्ट बारा.
हा, सत्य. चालते.
एवढं रुपये द्यायले, सळ अंगाची सगळीची गॅरंटी घ्यावं लागेल ना.
किती वेळ वेताला असेल? चौथ्या.
तिसरा तिसरा
बर.
पिंपळगाव.
पिंपळगाव कोणतं?
मिश्री.
मिश्री पिंपळगावचे. मामा, तुमची म्हैस?
मै नव का तिथं आहे त्यांनी त्याची मै काढू का फोटो?
बर.
नाही नाही, धनी हे.
कोणी राजा मालक. काय किंमत सांगायला? एक पन्नास, दीड लाख रुपये सांगायला. जाफरामध्ये म्हैसा किती वेळ असेल? कासाला काय दिलंय? वगार आहे, पारडी आहे सोबत. बरोबर. इकडे किंमत काय ठेवली? दीड म्हणल्या. किती दिवस झाले खाली होऊन?
चार दिवस, चार पाच दिवस झाले बघा.
बर, वडा पुढे. दुधाला काय चलाली? पाच लिटर चलाली म्हणाले. बघून घ्या, दीड लाख रुपये किंमत सांगाली मित्रांनो. दुधाची पक्की आहे की? उगाच सांगा पाच, निघल चार. हा, सांगा मोबाईल नंबर.
त्र्याण्णव एकोणसाठ
त्र्याण्णव एकोणसाठ तीनशे चारशे पन्नास.
तीनशे चारशे पन्नास.
व्ही I P number आणल्या उगा. हा, किमतीला होईल कमी रमी. चालते.
पाथरडची होय. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? पंधरा दिवस. कच्ची असलेली म्हैस आहे मित्रांनो, जाफरमध्ये, रिंग जाफरमध्ये बघून घ्या. इकडे आण भैया, एकदम मोठ्या मापामध्ये आहे मित्रांनो म्हैस, बघून घ्या. शरीराला लांब धष्टपुष्ट. काय चाललेली आहे दुधाला? दहा लिटर टाइमला. काय रेट ठेवला हिचा? रेट काय ठेवलाय? दोन लाख साठ हजार रुपये सांगायले, बघून घ्या मित्रांनो. पंधरा दिवस राहिलेत. आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नांदेड कामठा म्हैस बाजारमध्ये ही म्हैस आलेली आहे. दहा लिटर प्लस टाइमला, दिवसाला वीस लिटर प्लस चालणारी म्हैस आहे. सांगा मामा मोबाईल नंबर अलीकडे.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस झिरो नऊ एकोणतीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस.
अठ्याहत्तर एकेचाळीस झिरो नऊ एकोणतीस सत्तेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होईल की? हा बर चाल. राम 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 मामा, काय चालेल? इकडे बघा की. महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. <laughs>
मग सारंगी
सारंगीची म्हैस आहे मित्रांनो, बघून या. किती महिन्यात लागत आहे?
साडेसहा महिन्याची.
साडेसहा महिन्याची लागत आहे. सोबत रेड आहे मित्रांनो हिच्या. दुधाला आहे चालू?
दूध चालू एक टाइम तीन लिटर.
एक टाइम तीन लिटर दूध. सहा महिने गाभण असून सुद्धा एक टाइम तीन लिटर चालू आहे दूध.
हा, एक टाइम तीन लिटर.
बर, किती वेळा असली?
ही तिसरी आहे ना.
काय किंमत ठेवली?
हिची एक पंचवीस.
एक पंचवीस. सोडून दाखवा की
सोड.
त्याला आवरेल काय? बघून घ्या. एक टाइम तीन लिटर आहे म्हणल्या काय?
हा, एक टाइम.
सहा महिन्याची गाभण.
काम आहे गाभण.
किमतीला होईल कमी रमी?
माहिती आहे.
सांगा मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा एकोणसाठ चौऱ्याहत्तर सत्याऐंशी.
ऐंशी दहा एकोणसाठ चौऱ्याहत्तर सत्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. दुसरं कोणतं आहे तुमच्याकडे? ती पलीकडे.
हां, ते एक पाच.
हिचे काय सांगितले? एक पाच. हे रेड हिचाच होय?
हा, इथं आहे.
बर, हिचे काय सांगितले? एक पाच.
एक पाच.
दूध आहे हिला?
दूध आहे ना एक टाइम.
दूध किती महिन्याची गाभण आहे?
हे चारची.
चार महिन्याची गाभण आहे. याच नंबरवर मोबाईल नंबर हे दोन म्हशी आहेत मित्रांनो, बघून घ्या. चार महिन्याची गाभण आहे. किमतीला होतील कमी रमी?
होईल ना.
देणार जमून?
होणार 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 ना.
हा चालते, ठीक आहे. म्हशी
कोणची?
ती पलीकडे तुमचीच होय की?
ती दिली ना.
नाही हो, होय का म्हैस?
हो.
किती महिन्याची गाभण आहे?
गाभण नाही, ताणी महिन्याची.
किती दिवस झाले येऊन?
महिना सहा महिना सहा महिना झाला.
बरं, काय किंमत ठेवली हिची?
तिची सांगा आम्ही एक पन्नास.
एक पन्नास, दीड लाख सांगायला. दुधाला काय चलाली?
बारा लिटर.
जाफरमध्ये म्हैस आहे, बारा लिटर चलाली म्हणा. महिना झाला येऊन यायचं. ही किती दिवस झाली गेली?
तिला महिना झाला.
केवढ्याला दिली?
ती दिली एक चाळीस.
एक चाळीसला दिली. चालते. सांगा मोबाईल नंबर.
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेसष्ट झिरो पाच तेहतीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर त्रेसष्ट झिरो पाच तेहतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
चालते. कुठली होय म्हैस?
निळा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
निळ्याची होय. चालते, ठीक आहे.